नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बारामती या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीचा दर आहे तीन हजार रुपये क्विंटल, अवकालेले सहाशे अठ्ठावन्न क्विंटल. बघा लासलगाव या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीचा दर आहे तीन हजार त्रेपन्न रुपये क्विंटल, अवकालेले अकरा हजार आठशे एकसष्ट क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी जाते लाल कांदा, अवकालेले चार हजार पाचशे चोपन्न क्विंटल, जास्तीत दर दोन हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर तीन हजार बारा रुपये क्विंटल. धाराशिव या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल. संगमनेर या ठिकाणी बघा जाते लाल कांदा, जास्तीत दर तीन हजार शंभर रुपये क्विंटल. मनमाड या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर दोन हजार चारशे साठ रुपये क्विंटल. नेवासा घोडेगाव या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल. पाथर्डी या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर तीन हजार रुपये क्विंटल.